Kolhapur आणि तळकोकणाला जोडणाऱ्या गगनबावडा ते कळे मार्गावर खड्ड्यांची मालिका तयार झाली आहे. या महामार्गाचं काम लवकरच सुरू होणार आहे. मात्र सध्या या रस्त्याच्या दुरवस्थेकडे राष्ट्रीय महामार्ग विभागानं दुर्लक्ष केलंय. त्यामुळे हा रस्ता वाहनधारकांसाठी अपघाताचा सापळा ठरलाय. कळे ते गगनबावडा या महामार्गाच्या डागडुजीसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च करण्यात आलाय. मात्र काही महिन्यातच या रस्त्यावरील डांबर उखडलं असून रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत. हे खड्डे बुजवण्यासाठी केलेली तात्पुरती मलमपट्टीही पावसाळ्यात वाहून गेली आहे. त्यामुळे रस्त्याची चाळण झाली आहे. खड्ड्यांमुळे दुचाकीस्वारांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. अनेक ठिकाणी वाहनं खड्ड्यात आदळून छोटे मोठे अपघात होत आहेत. रात्रीच्या वेळी खड्ड्यांचा अंदाज येत नसल्यानं गंभीर अपघात होण्याची भीती आहे. तर सतत खड्ड्यातून प्रवास केल्यामुळे वाहनांच्या टायर, एक्सेल आणि स्पेअर पार्टचं मोठं नुकसान होत आहे. रस्त्याच्या दुरवस्थेबाबत नागरिकांनी तसंच सामाजिक संस्थांनी वारंवार राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि स्थानिक लोकप्रतिनिधींकडे तक्रारी केल्या आहेत. तसंच या खड्ड्यांमुळे होणाऱ्या अपघाताला जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणीही होत आहे.